नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आज मी तुमच्याबरोबर माझं सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6पर्यंतचं रुटीन कसं असतं ते शेअर करणार आहे. पण लहान मुलांसोबत आपलं थोडंसं रुटीन दररोज चेंज होत असतं, तरी पण म्हटलं की शेअर करूयात की माझं डेली रुटीन कसं असतं. तर सकाळी फ्रेशनअप झाल्यानंतर मी माझ्यासाठी लगेचच चहा ठेवून घेते, म्हणजे टूथब्रश वगैरे झाल्यानंतर. आणि त्यानंतर मला बनवायचा असतो यांच्यासाठी टिफिन. तर टिफिनची पूर्ण रेसिपी मी शेअर करत नाही बसले, कारण व्हिडिओ खूप लांब होईल. त्यामुळे फक्त मी टिफिन कसा पॅक करते हे तुम्हाला दाखवत आहे. तर रोजच्या टिफिनमध्ये मी भाताचे वेगवेगळे प्रकार बनवते, त्यासोबतच भाजी, चपाती आणि थोडंसं सॅलड असा टिफिन पॅक करते. त्यानंतर 8 वाजता हे गेल्यानंतर सुरू होतं ते रामचं रुटीन. तर राम माझ्याबरोबरच कधी कधी उठतो आणि त्यानंतर कधी कधी लेटही उठतो. तर सकाळी मी हे गेल्यानंतर 8 वाजता रामचा आणि माझा ब्रेकफास्ट रेडी करून घेते. कधी ब्रेकफास्टमध्ये मी भाजी चपाती घेते, तर कधी वेगळे प्रकार म्हणजे उपमा झालं, रवा झालं, पोहे झाले असं बनवते. आणि रामसाठी तर ॲज युज्युअल सेमी सॉलिड फूडच मी बनवते, कारण ते बनवल्यानंतरच मला असं वाटतं की रामचा ब्रेकफास्ट छान होतो. त्यानंतर रामचा ब्रेकफास्ट उरकल्यानंतर मी लगेचच झाडू आणि मॉफ करून घेते, कारण रामला खाली खेळण्यासाठी छान जागा व्हावी स्वच्छ, त्यामुळे तोपर्यंत मी त्याला वॉकरमध्येच फिरवते असं त्याच्यासोबत बोलत बोलत. त्यानंतर राम असा खेळत असतानाच मी त्यासोबतच मॉब आणि झाडू करून घेईल. राम यावेळेस थोडा त्रास देतो, म्हणजे झाडू वगैरे करत असताना मध्ये मध्ये येतो, पण तरीही लहान मुलांसोबत आपल्याला असंच ॲडजस्ट करावं लागतं. आणि लहान मुलांना ज्या गोष्टीमध्ये आवड वाटेल, म्हणजे त्यांना मी जर मॉब वगैरे करत असेल तर लहान मुलांना छान वाटतं पाहून आणि तोही एन्जॉय करतो यावेळेस. त्यामुळे जेव्हा मॉब वगैरे होईल त्यावेळेसच मी खाली मॅट टाकते आणि रामला त्यावरती खेळायला देते. आणि सकाळी 8 नंतर मी लगेचच नाश्ता म्हणजे झाल्यानंतर लगेचच क्लिनिंग रुटीन स्टार्ट करते, जेणेकरून रामला खाली छान खेळता येईल. आता ह्या टायमाला माझा ब्रेकफास्ट वगैरे आवरून 8:30पर्यंत झाडू आणि मॉप पूर्ण कंप्लीट होतो. त्यानंतर रामचा उरलेला जो ब्रेकफास्ट वगैरे असेल तो मी थ्रो करून त्याचं ॲप्रॉन वगैरे काढून घेते, म्हणजे बीप काढून घेते आणि क्लीन करून घेते. त्यानंतर आम्ही दोघेही शॉवर घेतो, म्हणजे 9पर्यंत दोघेही शॉवर घेऊन रेडी झालेलो असतो. त्यानंतर मी रामला लगेचच झोपवते, म्हणजे त्यावेळेस 10 वाजल्याच्या सुमारात राम लगेच झोपतो. थोडा वेळ खेळतो, अर्धा ते 1 तास. आणि त्यानंतर ही जी क्लिप दिसत आहे इथे वाजलेले आहेत 12:30. तोपर्यंत राम उठून जातो. 1.5 ते 2 तासाचे नॅप तो मॉर्निंगला घेतो. त्यानंतर उठल्यानंतर लगेचच मी त्याला थोडंसं फ्रेशनअप करते, म्हणजे तोंड वगैरे थोडं त्याचं क्लीन करते आणि त्यानंतर त्याला थोडासा काहीतरी स्नॅक फ्रूटमध्ये देते आणि ते भरवल्यानंतर मी लगेचच माझं काम आवरायला घेते. आणि राम जोपर्यंत झोपलेला आहे तोपर्यंत भाजी निवडणे किंवा इतर माझ्या काही क्लिनिंगची ॲक्टिव्हिटी असेल ते मी करून घेते किंवा स्टिचिंग असेल. इथून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे का राम जोपर्यंत नॅप घेतो तो माझा प्रोडक्टिव्ह टाईम असतो आणि तो मी युटिलाइज करते छानपैकी. त्यानंतर रामला माझ्यासोबतच हॉलमध्ये बसून मी हे सर्व जे बेबीचे फोटोज वगैरे आहेत जे की जुन्या घरामध्ये होते आमच्याकडे, म्हणजे जिथे आम्ही रेंटवर राहत होतो तिथूनच काढून आणून मी इथे स्टिक केलेले आहे घरामध्ये आणि तेच मी तुम्हाला दाखवत आहे. आणि थोडंसं क्लिनिंगमध्ये मी जे वॉर्ड्रोब आहे त्याची पण थोडीशी प्लेस चेंज केली, जेणेकरून की घरामध्ये छान प्रसन्न वाटतं. आणि असे चेंजेस छोटे छोटे केले की घरामध्येही छान पाहायला वाटतं आणि थोडंसं डेसुद्धा आपला छान जातो, वर्किंगमध्ये राहतो. आणि त्यानंतर रामचा सेकंड नॅप चालू आहे. आता राम झोपलेला आहे 3-3:30. तर आज मला कपडे वॉश करण्यासाठी खूप लेट झालं, कारण मी अदर ॲक्टिव्हिटी करत बसले, म्हणजे जसं की क्लिनिंग आहे, स्टिचिंग आहे आणि त्यानंतर मी कपडे वॉश करायला घेतले. तर ह्यावेळेस 3 वाजले असतील आणि 3च्या सुमारात मी कपडे वॉश केले. तर मी सुरुवातीला भिजत घातले होते, तर म्हटलं लेटच मला वॉश करायचे आहे तर छान क्लीन होतील. आणि त्यानंतर रामच्या सेकंड नॅपमध्ये मी आता भाजी निवडण्यासाठी घेतलेली आहे आणि फर्स्ट नॅपमध्ये मी स्टिचिंग केलेलं आहे, ती की क्लिप मी तुम्हाला दाखवली नाही. अशा 2 नॅप ज्यावेळेस राम घेतो त्यावेळेस माझा डे खूप प्रोडक्टिव्ह होतो आणि मी दिवसभर एकही झोप घेत नाही, कारण ज्यावेळेस राम झोपतो 1.5 ते 2 तास 2 वेळा दिवसातून, त्यावेळेसच मी सर्व कामे आवरून घेते. जर भाजी निवडताना मी त्याला सोबत घेतलं तर तो खूप पसारा करतो, म्हणजे हे जे भाजीचे स्टेम वगैरे आहे तो सर्व घरामध्ये पसरतो आणि मला डबल मॉफ करावा लागतो, जेणेकरून हे सर्व डबल काम मला व्हावं नाही म्हणून मी रामला झोपवल्यानंतरच हे करून घेते. आणि हे भाजी निवडण्याचं वगैरे डेली काम नसतं, तर मी दुसऱ्या काही ॲक्टिव्हिटी करते, जसं की वॉशरूम वगैरे क्लीन करणं किंवा कुकटॉप वगैरे छान डीप क्लीन करणं, स्टोवची क्लिनिंग करणं, अशा ॲक्टिव्हिटी. आणि त्यामध्येच मला खूप चहा प्यावासा वाटला, तर 3च्या सुमारात मी 1 कप चहा घेतला माझ्यासाठी. आणि त्यानंतर इव्हिनिंगचा चहा मी स्किप करेल, जेणेकरून की मी आत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी भूक लागली म्हणून मी त्यासोबत ग्रेप्सच घेतले आहे. थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन आहे, पण म्हटलं की ठीक आहे. तर पहा मी छान भाजी निवडून घेतली आहे, कोथिंबीर छान चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर पालक 2 प्रकारे चिरले आहे, एक अगदी स्मॉल पीसेसमध्ये आणि एक मोठे पीसेसमध्ये, की ज्याचं मी पालक पनीर बनवेल आणि जे स्मॉल पीसेसमध्ये कट केलेलं आहे त्याची मी सुकी भाजी बनवल. आणि मेथीसुद्धा मी इथे निसून घेतलेली आहे. तर पालक पनीर ज्यावेळेस बनवेल त्यावेळेस मी तुमच्यासोबत नक्कीच रेसिपी शेअर करेल. तर रामला सांभाळण्यासाठी मी एकटीच आहे, त्यामुळे मला असं डेलीचं माझं रुटीन मी फिक्स करून ठेवलेलं आहे की ज्यावेळेस राम नॅप घेईल त्यावेळेस कोणती कामं करायची आहेत आणि राम ज्यावेळेस उठेल त्यावेळेस कोणती काम करायचे आहे, जेणेकरून की मला सोपं जातं. त्यानंतर मॉर्निंग सेशनमध्ये मी जे ब्लाऊज स्टिच केलेले असतात त्यांचे जर काही हुक्स वगैरे लावायचे राहिले असतील किंवा हात शिलाई असेल, ते मी ज्या आफ्टरनूनची नॅप रामची आहे त्यामध्ये आवरून घेते आणि किंवा राम संध्याकाळी झोपल्यानंतर 10च्या नंतर देखील मी ते काम करते. तर आत्ता रामचा नॅप चालूच आहे, तर म्हटलं भाजी निवडल्यानंतर आपण लगेचच ब्लाऊजचं काम करून घेऊयात की जेणेकरून हे काम एक हलकं होऊन जाईल. जसं की मला कोणतंही काम राहिलं तर मला ते पूर्ण केल्याशिवाय माझा डे मला छान वाटत नाही, म्हणजे ते काम पूर्ण झाल्याशिवाय मला चैन पडत नाही. त्यामुळे मी लगेचच ते काम आवरून घेते, म्हणजे जेणेकरून ते ब्लाऊज देखील रेडी होईल आणि मला टायमिंगला ते मला पोच करता येईल. त्यामुळे मी लगेचच हे ब्लाऊजचे सर्व हुक्स वगैरे बसवून घेते. आणि त्यानंतर रामला उठण्याआधीच मी रामचं जे 4 वाजता त्याला फूड द्यायचं आहे त्याची पण तयारी लगेच लगोपाठ करून घेते, जेणेकरून की उठल्यानंतर तो क्रँकी होण्याच्या आधीच मी त्याला लगेच स्नॅक देऊ शकेल. तर आज मी त्याच्यासाठी बनवले आहेत मिठातले पोहे. तर शेंगदाणे वगैरे जे आहेत ते मी साईडला घेते. आता राम उठल्यानंतर मी लगेचच वॉर्डरोब वगैरे जे क्लोथ आहे ते ऑर्गनाईज करायला घेते, कारण मुलांना ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये थोडासा आनंद मिळतो. आणि जर सततच तुम्ही काम करत राहिले आणि मुलांना अटेन्शन नाही दिलं तर मुलं देखील क्रँकी होऊन जातात, त्यामुळे मुलांना देखील वेळ देत जा. तर हा जो सूट आहे तो मी चंदननगर मार्केटमधून घेतलेला, जे की तुमच्याबरोबर शेअर करायचा राहिला होता, तर म्हटलं दाखवून देते. आणि चंदननगरवरून मी अजून बऱ्याच गोष्टी आणलेल्या, पण त्या मी म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करते, पण त्या तशाच राहून गेल्या आहेत. पाहूयात, कधीतरी मी नक्की शेअर करेल एक एक गोष्ट जशी मी यूज करेल तसं तसं. आणि त्यानंतर मी हेच सांगत होते की मुलांना देखील तुम्ही वेळ देत जा. सततच काम करत राहिले आणि मुलांना अटेन्शन नाही दिलं तर मुलं देखील क्रँकी होतात आणि खूप त्रास देतात. आणि प्रमुख गोष्ट म्हणजे मुलांची झोप चांगली झाली पाहिजे. मुलांची झोप जर चांगली झाली तर मुलं दिवसभर फ्रेश राहतात. मुलांचे तुम्ही दिवसातून दोनदा तरी कपडे चेंज करायला पाहिजे, कारण मुलांचा म्हणजे जसं की उन्हाळ्याचे वगैरे दिवस असतात आणि मुलांना खाज वगैरे येते घामामुळे, त्यामुळे मुलं देखील क्रँकी होऊन जातात. त्यामुळे मी हेच सजेशन देईल की मुलांना वेळोवेळी फ्रेश करत जा, मुलांचं जे फेस वगैरे आहे ते क्लीन करत जा पाण्याने वगैरे स्वच्छ. आणि त्यांच्यासोबत जे टॉईज वगैरे आहे, म्युझिकल टॉईज असतील किंवा इतर कोणते टॉईज असेल, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करत जा, जे की मुलांना दाखवल्यानंतर मुलांना त्याची अक्कल होणे नाही आणि त्यांनाही खेळायला त्याबरोबर छान वाटेल. तर असंच मी त्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करते इव्हिनिंगच्या वेळेस आणि त्यासोबतच मी त्याला थोडेसे ग्रेप्स पण खाण्यासाठी दिलेले आहेत. तर खेळता खेळता मुलांना कधी कधी खाण्याचा आनंद देखील घेता येतो, त्यामुळे मी ह्या वेळेसच त्याला जे फ्रूट्स वगैरे असेल तर दिवसातून दोनदा मी 2 फ्रूट्स त्याला डिफरंट टाईपचे देते. तर चला, आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. Bye bye, take care.